नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. नवीन वाटलं ना काहीतरी ताईच्या चेहऱ्याला पहिल्यांदाच पॅक बघून, तर इतके सुंदर पॅक आहेत की मी स्वतःसुद्धा न लावता राहू शकले नाही. तर डिटॅन पॅक नाही, हे नवीन पॅक आलेले आहेत. तर या 6 प्रकारचे पॅक आहेत आपल्याकडे. नीम फेस पॅक आहे, फ्रुटी पॅक आहे, ग्लो पॅक आहे, पपाया पॅक आहे, चंदन पॅक आहे आणि कॉफी पॅक आहे. असे 6 आहेत. फक्त आणि फक्त 25 रुपयाला एक पाकिट आहे आणि जवळजवळ घरातल्या आपल्या 2-3 लेडीज एका टायमिंगला लावू शकतील किंवा जास्तसुद्धा. मी आत्ता हा लावला आहे ग्लोचा, तर ह्याच्यात अजून चौघींचे चेहरे होतील एवढा शिल्लक आहे. 25 रुपयात काय भेटतं ते बघा आणि झट्ट दिवशी उठा आणि पट्ट दिवशी वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा आणि बुक करा पटापट ग्लो पॅक. कुठलेही पॅक म्हणा, फक्त डिटॅन पॅक वेगळा आहे, हा फेस पॅक वेगळा आहे, त्यामुळं तसा तसा उल्लेख करा. 25 रुपयावाला पॅक का 35 रुपयावाला पॅक, म्हणजे माझ्या लक्षात येईल.